सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच विकास कामांसाठी भाजपच्या नेतृत्वाला विश्वासात घेतले तर भारतीय जनता पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत उभी राहील, अशी ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी आदईमधील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश शेळके, आशुतोष शेळके यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशावेळी दिली. तसेच आज ज्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे त्यांनी नागरिकांपर्यंत पोहोचून केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा फायदा त्यांना मिळवून द्यावा, असे आवाहन केले. भारतीय जनता पार्टीची वाटचाल ही विकासाच्या दिशेने सुरू आहे. विकास कामांच्या आधारावर पार्टी ओळखली जात असून भारतीय जनता पार्टीच्या विकासाचे मॉडेल देशभरात वापरले जाते. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या विकास कामांवर प्रभावित होऊन शेतकरी कामगार पक्षाचे आदई गावातील ज्येष्ठ नेते गणेश शेळके, आशुतोष शेळके यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपचे विकासाचे कमळ हाती घेतले. मार्केट यार्डमधील श्रीरामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या पक्षप्रवेशावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी पक्षाची शाल देऊन त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, भाजपचे युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, माजी सरपंच महादू शेळके, भाई पाटील, बाळाराम पाटील, जगदीश शेळके, पद्माकर शेळके, मंगेश भोपी, श्रीचंद भंडारी, जनार्दन पाटील, विश्वास काथारा, राजेश काकडे, उद्धव पाटील, आकाश मोकल, श्रीपद शेळके, ज्ञानेश्वर भंडारी, राजनाथ शेळके, कैलास पाटील, प्रवीण पाटील, तेजस म्हात्रे, सूरज म्हात्रे, अनिकेत पाटील, विवेक पाटील, रोहित पाटील, सूरज पाटील, मनोज शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षामधून गणेश शेळके, माजी सदस्य संगीता शेळके, आशुतोष शेळके, तेजस्विनी शेळके, निलेश शेळके, दीपेश शेळके, विकी शेळके, किरण शेळके, संतोष अरुण शेळके, संतोष नारायण शेळके, चिंतामणी शेळके, मयूर शेळके, कबीर शेळके, दत्ता शेळके, चेतन शेळके, प्रणव पाटील, रोहित भोपी, सुनील पाटील, योगेश काकडे, सुनील बेंद्रे, नवनाथ परांगे, विशाल पाटील, राजेंद्र पाटील, अल्पेश शिंदे, आतिश पवार, अक्षय शेळके, रमेश भोगले, रोहन परांगे, विजय विनेरकर, अविनाश पाटील, अमित सूर्यवंशी, विकास राजन, विनायक भोपी, कार्तिक खाटपे, करण शेळके, अशराफ खान, रमेश भोगले, अरविंद शाहू, अवधूत मुंडे, विकास शिंदे, प्रदीप म्हात्रे, बाळ वाघमारे, संदीप कोंडेकर, दुर्वेश शिंदे, देवांग शिंदे, ओंकार दापसे, अभिषेक गुरव, हर्ष नागराळे, प्रगती शेळके, मोनिका शेळके, वैशाली साळुंखे, ज्योती मोकाशी, सुखद विनेरकर, शोभा चव्हाण, सावित्री गायकवाड, प्रियांका पाटील, त्रिवेणी मोर्या, श्वेता सावंत, सुहासिनी तांबोळी, सविता कोथमिरे, उज्ज्वला चव्हाण, संगीत माने, सुनंदा चव्हाण, छाया भादिगे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला.
सगळ्यात आधी भारतीय जनता पार्टीच्या या परिवारामध्ये तुमचा आज प्रवेश झाला, तुमचं सगळ्यांचं आम्ही सगळेजण टाळ्या वाजवून तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि भारतीय जनता पार्टीवरती तुम्ही या ठिकाणी जो विश्वास दाखवला, आशुतोष शेळके असतील किंवा त्यांच्या परिवारातले असतील, मित्र परिवारातले आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीची वाटचाल जर दोन हजार चौदा पासून तुम्ही बघत असाल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हापासून देशाचं हे जे विकासाच्या दिशेनं काम करायला सुरुवात केली तेव्हापासून सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार काम करायला सुरुवात केली आणि हळूहळू देशातल्या सगळ्या राज्यांमधली लोकं भारतीय जनता पार्टीकडे आकर्ष आकर्षित झालेली आहेत. देशातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमधली लोकं ही भारतीय जनता पार्टीच्या दिशेनं आकर्षित व्हायला सुरुवात झाली. एक काळ असा होता की भारतीय जनता पार्टी म्हटल्यावर लोकांना वाटायचं की कुठेतरी लांबची पार्टी, याचा आमचा काही संबंध नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले तरी लोकांना वाटत होतं की ते ठीक आहे तिथे, इथं काय. पण ज्या वेळेला मी दोन हजार चौदा साली विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर या ठिकाणी आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यावर विश्वास ठेवून आपल्यापैकी अनेक जण भारतीय जनता पार्टीकडे यायला सुरुवात झाली. त्यावेळेला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी पनवेल तालुक्यामधल्या सगळे मध्ये सुद्धा सगळ्या गावागावांमध्ये रुजताना आपण पाहायला लागलोय. जो विकास नरेंद्र मोदींना अपेक्षित आहे. देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाले, त्यांच्याविषयी सुद्धा भावना होती का त्यावेळेला जे मंत्री झाले त्यांना ओळखत नव्हते लोक, का टीव्हीवरती त्यांचे चेहरे दिसायचे नाही, पेपरमध्ये त्यांच्या बातम्या वाचायचो नाही. काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते जे सतत प्रसिद्ध झाले होते, बहुतेक जण तर प्रसिद्ध झाले होते भ्रष्टाचाराविषयी, पण त्यांची नावं माहिती होती लोकांना, तर ते लोक लोक त्यांना ओळखायचे. भाजपचे मंत्री गावात आले तरी त्यांच्याविषयीची माहिती नसायची. आज कामाच्या आधारावरती भारतीय जनता पार्टी ओळखली जाते. इथं महिला भगिनी उपस्थित आहेत. दोन हजार वीस सालापासून मोदीजींनी योजना जाहीर केली कोविडच्या काला कालावधीपासून गरीब कल्याण योजना, आणि मग मोफत अन्न द्यायला सुरुवात झाली. पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्डवाल्यांना पाच किलो धान्य माणशी आता पिवळं केशरी रेशन कार्डवाल्यांना मिळायला सुरुवात झाली. पहिले रेशन दुकानावर लोक जायची, धान्य मिळत नाही सांगितलं जायचं, पण छत्तीसगडमध्ये भाजप सत्तेमध्ये आली आणि त्यावेळेला भाजपने जाहीर केलं की रेशनवरती धान्य घ्यायला येणाऱ्या माणसाचा आम्ही बायोमेट्रिक घेणार.
छत्तीसगडमध्ये योजना चालू झाली, ती योजना पुढे देशात सगळीकडे चालू झाली. महाराष्ट्रात काही योजना चालू झाल्या. आता लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं चालू केली आणि मग ती महाराष्ट्रात लागू झाली. आता बिहारमध्ये जाहीर केलं, आता बिहारमध्ये सुद्धा ती योजना आली. ज्या योजना यशस्वीपणानं भारतीय जनता पार्टी राबवते पुढे त्या देशभरामध्ये जातात आणि त्या देशाच्या योजना बनतात. आज आपण बघतो की हे विकासाचं भारतीय जनता पार्टीचं मॉडेल देशामध्ये वापरलं जात आहे, गावागावामध्ये वापरलं जात आहे आणि मग गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बरोबर लोक येत आहेत. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्र सरकारचा निधी, राज्य सरकारचा निधी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते करतात, म्हणून भाजपच्या वरती लोकांचा विश्वास बसत चाललाय. आणि म्हणून मला आनंद आहे की आज आशुतोष असेल किंवा त्यांच्याबरोबर सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आज पक्षात आले. याच्या आधी आमचे भाजपचे मध्ये आदईमधलेच पदाधिकारी कार्यकर्ते आले, ते भाजप भाजपच्या बरोबर जोडले गेले. आज ती सारी मंडळी एक दिलानं एकजीव होऊन भाजपचं काम करतायत. माझी आज आलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा हीच अपेक्षा आहे आणि आधी असलेल्या सगळे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून लोकांच्या पुढे आपण जाणार आहोत. लोकांच्या पुढे गेल्यावर गट तट हे कुठं न दिसता, जुना नवा असा वाद न दिसता सगळे मिळून आमच्यासाठी काम करतात ही भावना आहे. आज आदईमध्ये एक महेंद्रसिंग राजपूत, त्या महेंद्रसिंग राजपूतनं एक बिल्डिंग या ठिकाणी बांधायला घेतली, लोकांना पैसे घेतले आणि नंतर मग बिल्डिंग बांधलीच नाही. मग त्या बिल्डिंगमधली लोक एकत्र आली आणि त्यांनी एक बिल्डिंग बांधायला घेतली आणि त्या बिल्डिंगवरती आज कारवाई होती. खरं तर त्यांना आधीच आपण सांगितलेलं होतं की अर्ज करा, तुमच्या बिल्डिंगच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं असतं तर अर्ज करा, पण अर्ज काय केला नाही आणि निष्कारण या ठिकाणी बिल्डिंगवरती कारवाई ओढून घेतली. आज ज्या वेळेला सकाळ सकाळ ते आम्हाला भेटायला आले, भूपेंद्रला त्या लोकांनी गाठलं, आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना गाठलं, आपण सांगितलं अर्ज करायला पाहिजे होता, पण काही लोक हे बेफिकिरीमध्ये राहतात आणि मग अचानक अशा पद्धतीनं कुठलं तरी संकट येतं. पण त्याही परिस्थितीमध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आता बिल्डर तर पळून गेलाय, लोकांचं नुकसान कशासाठी करता, आणि त्यामुळे आपण सांगितल्यावर त्या ठिकाणी बिल्डिंगवरची मोठी कारवाई टळली. आणि याच्या पुढच्या कालावधीमध्ये देखील आपल्यावरती येणारं कुठल्याही पद्धतीचं संकट असू द्या किंवा आपल्याला कुठल्याही पद्धतीनं असलेली अडचण असू द्या, आपल्याला कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी विकास कामं असू द्या, या बाबतीमध्ये भाजपच्या या नेतृत्वाला जर तुम्ही विश्वासात घेतलं तर कुठल्याही पद्धतीच्या अडचणीमध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं तुमच्यासोबत उभी राहील याची ग्वाही याच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो.